नमस्कार, आज आपण वाढ आणि विकास यामधला फरक पाहणार आहोत. दैनंदिन व्यवहारामध्ये वाढ आणि विकास हे दोन्ही शब्द समान अर्थाने वापरले जातात, परंतु मानसशास्त्रीय दृष्टिकोनातून वाढ आणि विकास यामधला फरक आहे.
तर वाढ म्हणजे बालकाच्या शरीरातील होणारे संख्यात्मक बदल. जसं की बालकाच्या शरीरात जसं जसं वाढ होते तसे तसे त्याच्या हाताचा आकार, त्याच्या मेंदूचा विकास होतो, त्याच्या हृदयाचा आकार बदलतो, त्याला आपण वाढ असे म्हणतो. आणि विकास म्हणजे बालकाचे होणारे बौद्धिक गुणात्मक विकास म्हणजे बदल म्हणजे विकास होय. जसे की बालकाच्या मोजू शकत नाही, जसं त्याला आनंद झाला हे आपण आपल्याला संख्येत मोजता येत नाही, म्हणजे गुणात्मक विकास.
वाढ ही संख्यात्मक स्वरूपाची असते. उदाहरणार्थ उंची, वजन, आकार.
विकास हा गुणात्मक स्वरूपाचा असतो. उदाहरणार्थ बौद्धिक विकास व भावनिक विकास.
वाढ ही मर्यादित असते.
विकास हा अमर्यादित स्वरूपाचा असतो.
वाढीवर अनुवंशाचा परिणाम होतो.
विकासावर अनुवंशाचा परिणाम होत नाही.
वाढ ही निश्चितपणे सुरू असणारी प्रक्रिया आहे.
वाढीचा वेग सुरुवातीला जास्त व नंतर हळूहळू कमी होत जातो.
विकास ही गुंतागुंतीची प्रक्रिया आहे.
विकास हा सतत चालू असतो, तो कधीच थांबत नाही.
बालकांच्या विकासाची तत्त्वे. विकास ही सतत चालणारी प्रक्रिया आहे.
विकास हा विशिष्ट क्रमाने होतो.
विकास हा स्थूलाकडून सूक्ष्माकडे होतो.
विकास हा संकीर्ण स्वरूपाचा असतो.